सोलापूर जिल्ह्यातील ग्रामीण तीर्थक्षेत्र असणाऱ्या श्री सीताराम महाराजांच्या पुण्यतिथी सोहळ्याची सांगता अमावस्येला झाली. यावेळी जवळपास दोन लाख भाविकांनी समाधीचं दर्शन घेतलं. कोल्हापूर, सांगली, कर्नाटक, सोलापूर जिल्ह्यातील भाविकांनी यावेळी उपस्थिती लावलेली आढळून आली. बाहेर गावाहून पै पाहुणे, लेकी जावई, मुलाबाळांसह आल्यामुळं गाव फुलून गेला होता. खेळणी, घरगुती वापराच्या वस्तूंची मोठी उलाढाल यावेळी झाली. दुपारी साडेबारा वाजता समाधीवर पुष्पवृष्टी करण्यात आली. पंचकट्ट्यावर शिधा जमा करण्यात आला. यावेळी चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. पांडुरंग परिवाराचे प्रमुख प्रशांत परिचारक, पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे आमदार समाधान अवताडे, शहर विकास आघाडीचे प्रमुख उमेश परिचारक, युवा नेते प्रणव परिचारक, शिवाजी रोंगे, सरपंच मनीषा सव्वाशे, उपसरपंच शरद रोंगे आदींसह अनेक राजकीय व्यक्तींनी यावेळी महाराजांचं दर्शन घेतलं. श्रींची पालखी गावातून शोभेच्या दारुकामाने नगर प्रदक्षिणा करून गाणगापूरकडं प्रस्थान ठेवले. यावेळी मुख्य विश्वस्त हरिभाऊ कुलकर्णी, अध्यक्ष दीपक रोंगे, बापू केसकर, पालखी सोहळा प्रमुख विकास कुलकर्णी, लक्ष्मण रोंगे, अशोक पाटील, दत्ता पाटील, दत्ता यादव, अभिजित आबा रोंगे, हनुमंत केसकर, चैतन्य केसकर, बाळू मोकाशी, किरण मोकाशी आदी उपस्थित होते. सांगोला पंढरपूर येथून विशेष यात्रा बसची सोय करण्यात आली होती. समस्त ग्रामस्थांच्या वतीनं यात्रा सोहळा मोठ्या दिमाखात पार पडला. पालखी मंगळवेढा अक्कलकोट मार्गे गाणगापूरकडे जाणार आहे.